जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
मला भेटलं तर नामदेवराय म्हणतात, मला ते अलौकिक भाग्य भेटले. रुळे तळीन पायरी. आपण जर पंढरपूरला गेलो तर पहिलं दर्शन पांडुरंगाचं आहे का संतांचं आहे? संतांचं आहे. कोणत्या दोन संतांचं आहे? चोखोबाराय. चोखोबारायांच्या जवळ चोख व्हायचं, नामदेवरायांच्या जवळ जाऊन नाम घ्यायचं, मग पांडुरंगाकडे जायचं. ते जे नामदेव पायरी म्हणतो ना आपण, काय झालं, आषाढी एकादशीचा दिवस होता. आषाढी एकादशीचा दिवस कीर्तन नामदेवरायांचं व्हायचं. इथंही नामदेव महाराजाचंच आहे. नामदेवरायांचं कीर्तन व्हायचं. कीर्तन वगैरे झालं, सगळे आपापल्या मठात आपापल्या धर्मशाळेत निघून गेले. कोणी बदलापूर धर्मशाळेत, कोणी कोकण धर्मशाळेत, कोणी अमुक धर्मशाळेत, सगळे निघून गेले. आणि एकटे नामदेवराय पांडुरंगासमोर उभे राहिले. 82 वर्षाचं आयुष्य होतं नामदेवरायांचं, वय 82. त्या वयात पांडुरंगाजवळ उभे राहिले आणि पांडुरंगाला प्रार्थना केली, देवा आषाढ शुद्ध एकादशी, आषाढ शुद्ध एकादशी, नामा विनवी विठ्ठलासी, नामा विनवी विठ्ठलासी, आज्ञा द्यावी हो मजसी, समाधी विश्रांती लागी. आज्ञा द्यावी हो मजसी, समाधी विश्रांती लागी. आषाढ शुद्ध एकादशी नामा विनवी विठ्ठलास. ओ देवा, काय मला समाधी पाहिजे. देव म्हटले, चेष्टा करतो नामदेव, अरे बघ ना आषाढी वारी कशी भरली, सगळे वारकरी आले, काय कीर्तन केलं रे तू आज, किती नाचलो मी, माझा पितांबर गळालेला माहीत नाही. कबीर महाराजांनी मला देवाया संताने देवाशा धरली मनगटी. अरे ओ देवा, अहो पितांबर बघा किती नाचलो रे मी, आणि तू म्हणतो समाधी पाहिजे, चेष्टा करतो का नाही? नामदेवराय म्हटले, चेष्टा नाही, मला समाधी पाहिजे. खरोखर? अरे कार्तिकीला माऊलींना समाधी दिली आणि आषाढीला जर तुला दिली, हे वारकरी येतील का पुन्हा वारीला? हा गेला की दुःख देतो, गेला की दुःख देतो.
रुसलासे नामा उभा गरुड पारी, पितांबर धारी पालवितो. नामदेवराय रुसले आणि गरुड खांबाजवळ आले तर देवाने आपल्या पितांबरानं नामदेवरायांचे अश्रू पुसले. नामा फक्त 15 दिवस थांब. देव म्हणे नाम्या राहे पक्षभरी. मी पुराव्याशिवाय बोलतच नाही. देव म्हणे नाम्या राहे पक्षभरी, पुरतील अंतरी कोड तुझे. 15 दिवस थांब ना नामदेवा, नक्की देणार, नक्की देणार. आता जी नामदेव पायरी तिथं पासून ते महाद्वार, त्या दगडी पायऱ्या नाही का आपण वाळवंटात उतरतो, तिथपर्यंत असा मोठा मंडप देण्यात आला. दररोज नामदेवरायांचे कीर्तन व्हायचं. मग दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशीची पहाट उजाडली. नामदेवरायांनी काकडा केला, नामदेवराय निघाले. देवाने मागून आवाज दिला, ए नामा थांब थांब. नामदेवरायांनी पाहिलं, का हो देवा इकडे कुठं चाललंय? चंद्रभागेला आंघोळीला. आज चंद्रभागेकडे जायचं नाही, चंद्रभागा तुला आंघोळ घालायला येणार आहे. रुक्मिणी, ए सत्यभामे, जा जा चंद्रभागेला बोलवलंय म्हणा. त्या दोघी म्हणल्या, काय भाग्य या नाम्याचं कोणास ठाऊक, आम्हाला काम करावं लागतंय अष्टनायिकांना, रुक्मिणी सत्यभामेला सुद्धा. 3 दगडाची चूल मांडली, त्याच्यावर हंडा ठेवला, पाणी तापवलं, ओटणं लावून नामदेवरायांना स्नान घातलं. ते पितांबर नेसायला दिला, बाराबंदी घातली, पगडी बांधली, गंध मुद्रा. जन्मभर विरोध केलता परिसा भागवतानी, रुक्मिणी मातेचे उपासक. आणि नामदेवरायांचा अधिकार काळाला त्यांनी असा मोठा तुळशीचा हार केला होता. तुळशीचा हार. नामदेवरायांची पूजा झाली, चंदनाची उटी लावून परिसा भागवताने हात पुढं केला. भगवंतानी पाहिलं, बरं झालं आज तरी किंमत कळाली तुला माझ्या नामदेवाची, घे इकडं. इथं बसून ती चित्र दिसेल तुम्हाला. 82 वर्षाचे नामदेवराय आणि तेजपुंज मूर्ती भगवंताची. तो तुळशीचा हार घेतला, हार घेतला आणि नामदेवरायांच्या गळ्यात हार टाकणं आणि भगवंतानी गळ्यात पडणं आणि जोरात टाव फोडला भगवंतानी. नामा, हे आवाज सगळ्या पंढरपुरात दुमदमला. तर वारकरी म्हटले, इथं सगळे दिसतेत रे, नामदेवरायांच्या घरचं कोणीच नाही. हे म्हटले त्यांना माहितीच नसेल अजून, जा जा. 2-4 जण पळत आले. राजाबाई कपड्याच्या घड्या करत होत्या, नारा विटा कपडे शिवत होते, लाडाई गोडाई ते कपडे पॅकिंग चालू होतं. हे सगळं पाहिलं, वारकऱ्याला एवढा राग आला, तुम्ही कपडे शिवत बसा, देव लागलेत नामदेवरायांना समाधी द्यायला. हे वाक्य ऐकल्यावर काय अवस्था झाली असेल याची कल्पना करा.
नामदेवरायांना समाधी द्यायला लागले. वाक्य ऐकल्याबरोबर सगळ्यात पुढं पळाले नारा, विठा, गोंदा, महादा, चार पुत्र नामदेवरायांचे. आणि तिथं गर्दी जमलेली. एक हात परिसा भागवतानी धरला होता नामदेवरायांचा, एक हात भगवंतानी धरलेला. ती विवराची शिळा उघडली होती. नामदेवराय आता पाऊल विवरात टाकणार, तेवढ्यात आवाज आला, बाजूला वा, बाजूला वा. कोण आले? नामदेवरायांनी मागं वळून पाहिलं तर आपली चारही मुलं नारा, विठा, गोंदा, महादा धपाधप पडली खाली. असा उल्लेख आहे. महादेव महाराज म्हणजे नारा मोठे होते, विठा, गोंदा आणि महादा लहान होते. त्यांनी आपलं मस्तक नामदेवरायांच्या चरणावर ठेवलं. तेव्हा अभिषेक घालायला दुसरं पाणी आणावं लागलं नाही म्हणे. डोळ्यातल्या अश्रूंनीच पाय धुतले. चारही मुलं बिलगली. काही चुकलंय का आमच्याकडून? का समाधी घेता? तेवढ्यामध्ये दामू शेट्टी काठी टेकत आले. सगळ्यांच्या डोळ्याला धारा लागल्या. कसं सहन करेल बाप? पित्या देखता वडिलांच्या समोर मुलानं समाधी. दामू शेट्टी आले तर कधीच न रागावणारे दामू शेट्टी म्हण नामदेवरायांवर रागावले नाही. देवाच्या जवळ आले, हातातली काठी फेकली बाजूला. शोभलं देवा तुला हे. जसं माऊली समाधी घेत असताना ज्ञानो निवृत्तीनाथ म्हणत होते, ज्येष्ठाच्या आधी कनिष्ठाचे झाले. अगोदर बापाला समाधी का अगोदर मुलाला? भगवंतांनी सांगितलं हे असं असं झालंय, मी 15 दिवस पुढं लांबवले. तेवढ्यात आई साहेब आल्या म्हणा. कोणा आई साहेब आल्या. आईचं अंतकरण आहे ना. आई आल्या आणि नामदेवरायांच्या जवळ आल्या. लटलट कापणाऱ्या हाताने नामदेवरायांच्या अंगावर बोट फिरवले, कडकड बोट मोरली. नामा, तुमच्या खांद्यावर आम्ही जायचं का आमच्या खांद्यावर तुम्ही जायचं? ते विरह चालू आहे. तेवढ्यामध्ये वीर रसाचं आगमन झालं. ते म्हणजे नामदेवरायांच्या पत्नी राजाबाई. राजाबाई आल्या, आपल्या मालकाची पूजा झालेली पाहिली. ते विवरामध्ये बेलाची पानं, तुळशीची पानं सगळं टाकलेलं पाहिलं आणि मालकाकडे आल्या नाही, रुक्मिणी आईसाहेबांकडे आल्या. धरले दोन्ही हात. अहो रखुमाबाई विठोबासी सांगा, भ्रतारसी का वेडे केले? तुमच्या मालकाने माझा मालक वेडा केलाय, उद्या कुणाच्या नावाने कुंकू लावायचं?
पती गेल्यानंतर स्त्रीची काय अवस्था असते? तुम्ही विश्वमाता रखुमाई ना, तुम्ही तरी सांगा ना. भला मार्ग तुम्ही उमजूनी सांगा, नामयाची राजा बरी नव्हे. नाही तर ही नामदेव महाराजांची पत्नी काही राजाबाई चांगली नाही म्हणा. तेवढ्यात नामदेवरायांना राग आला म्हणे, हिनं जन्मभर शिव्याच दिल्या देवाला आणि आजही तसंच करते. नामदेवराय आले, धरला राजाईचा हात, उजवा हात उचलला तर भगवंतानी धरला म्हणे. काय चुकलंय रे तिचं? जशी पाण्याविना नदी असते ना मा, प्राणाविना देह असतो, तशी पुरुषाविना स्त्री असते. काय चुकलंय त्या राजाबाईचं? म्हणून तर तुला म्हणत होतं समाधी घेऊ नको म्हणून. नामदेवराय म्हणतात, देवा तू बोलतो, मीच बोलतो नामा. आज जर तू समाधी घेतली, उद्या कुणाचं कीर्तन ऐकायचं, कुणाच्या कीर्तनात मी नाचायचं? भगवंताने धरलं नामदेवाला. देवे नामयासी पोटाशी धरिले, नेत्रोदक शाळीले सर्वांगाई. डोळ्यातल्या अश्रूंनी नामदेवरायांना स्नान घातलं म्हणे. शेवटी नामदेवराय ऐकतच नाही हे कळाल्यानंतर राजाबाई विवरात गेल्या म्हण डायरेक्ट. आणि ते जे आसन मांडलं होतं ना नामदेवरायांच्या समाधीचं, त्याच्या डाव्या बाजूला बसल्या आणि झाकली डोळे राजाबाईला. नामदेवराय म्हणतात, राजाई मलाही नाही थांबायचं, मलाही समाधी पाहिजे. तेवढ्यात नारायण महाराज थोरला पोरगा उजव्या बाजूला बसला. विठ्ठल महाराज, नारा विटा गोंदा मादा, इकडं तीनही सुना, एक सून बसव कल्याणला गेली होती बाळंतपणाला. देव म्हटले, नामा काय चाललंय हे? ते 14ही जण म्हटले काही नाही, 13ही जण म्हटले नामदेवरायांना समाधी देता तर आम्हालाही समाधी द्या सगळ्यांना. म्हणून एकट्या नामदेवरायांची पायरी नाही ती, जगातली पहिली घटना आहे पहिली की संताच्या घरच्या सगळ्यांनी समाधीला बसावं. भगवंत म्हटले, खरं म्हणताय का? मग नामदेवराय म्हटले, ठीक आहे देवा, कोणीच कोणाचं दुःख बघायला नको. नामदेवराय समोर बसले. नामदेवराय म्हणतात, पांडुरंगा समोर उभा राहा. पांडुरंगाकडे डोळे भरून पाहिलं. देवे नामयासी पोटाशी धरिले, नेत्रोदक शाळीले सर्वांग हे, झाकेले डोळे ब्रह्मबोधे. नामदेवरायांनी डोळे झाकले आणि भगवंताने पुन्हा ठाव पडला. बोक्सा बोक्षी देव रडले. आता उद्या कुणाला पाहायचंय, कुणाचं कीर्तन ऐकायचंय? झाकली शिळा. नामदेवराय म्हणतात, केवढं भाग्य माझं, मला एक तळीची पायरी भेटली, रुळे तळील पायरी.
कोणीतरी विचारलं, नामदेवराय, हे तळची पायरी का घेतली तुम्ही? ते सगळे संत येतील ना बदलापूरवरून, हे वारकरी येतील कल्याणवरून, मुंबईवरून, हे सगळे वारकरी तुझ्या दर्शनाला आले की संत पाय देती वरी, ह्या वारकऱ्यांचे रजकण माझ्या अंगावर पडतील आणि ते रजकण का माझ्या अंगावर पडले त्याच्यामुळं काय होईल?
प्रेमामृत.